माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वही वेगळे आहे. पंचमी तिथी यावर्षी दोन फेब्रुवारीला आहे. हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वी तलावर अवतरली. माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतूही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी करण्याला हिंदू धर्मात अनेक मान्यता आहे. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येच्या साधनेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी शुभ फल प्राप्त होण्यासाठी या दिवशी काही खास कामे सांगितली गेली आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करावे. पिवळ्या रंगाची कपडे परिधान करावीत. त्यानंतर पिवळ्या आसनावरच बसून सरस्वती मातेचे पूजन करावे. पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुलं वापरावीत. वसंत पंचमीला एकशे आठ पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ मिळतो. सरस्वती स्तोत्राचे पठण करावे. सर्व प्रकारचे ऐश्वर्य, ज्ञान, विद्या, बुद्धी यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचे पर्व शुभ मानले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलांसाठी खास उपाय करावेत. या दिवशी सरस्वती माता प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. म्हणून ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वतै नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी वही, पुस्तके, लेखणी यांचे शुभ पूजन करावे. या पूजनामुळे स्मरणशक्ती चांगली होते. सरस्वतीच्या पूजेमध्ये केशर आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचा उपयोग गुरुला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यामुळे ज्ञान आणि धनवृद्धी होते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी अतिशय शुभ दिवस हा मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवी पूजन सर्व विद्यार्थ्यांनी करावे. आई वडिलांनी मुलाच्या जिभेवर एम हा मंत्र सोन्याचा काडीने किंवा बोटाने मधात बुडून लिहायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनी एम एम या मंत्राचा जप सुद्धा करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.